नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली. तर शूटिंगवरून आलो आहे आता. लाडकी बहीण योजनेचं शूटिंग झालेलं आहे. इकडं ताय बसली, बघितलं?
ताई इकडं प्रियंका इथं तवरच सांगतोय, ताई बसली या.
बरं मला सांग, आज राहते तू दाजीला काय सांगून आली?
दाजींना म्हणलं उद्या सकाळनं येते.
काय म्हणलं दाजी?
ये म्हणलं उद्या एक वाजता.
तू म्हणाले डाका हाणू नको बरं का तसल्या.
का?
बळच.
दाजी म्हणलं की.
नाही, दाजी मला म्हणलं तिला संध्याकाळपर्यंत आणून सोडव. तू म्हणती दाजी म्हणल्या राहा बिंदास पाच सहा दिवस आठवडा. काय कसलं बोलते तू?
अय, गप्प आहे, पाच सहा दिवस नाही म्हणलं, उद्या म्हणलं या.
होय आहे.
हा.
काय ही बघितलं किती खोटं बोलते ताई इथली इथं.
अरे उद्या उद्या म्हणलंय मी, उद्या सकाळ 11-12 वाजतो एक वाजतो ये म्हणलं.
म्हणलं का पण डाका हाणते का काय?
हम्म.
मला ताजी म्हणलं की तिला नेलंय तसं आणून सोड, माझी जशी बाईक होती तशी.
अगं अगं अगं.
मग काय तुमच्या बायकोला खायची काय म्हणा?
हा.
मग काय बदलायची काय?
तुमच्या बायकोला भाजी करून खायची म्हणा.
बायको बदलायची काय मग, जशी होती तशी नाही तर.
म्हणजे संध्याकाळपर्यंत माझ्या स्वयंपाका पुतवर. आणि तू तर म्हणते दाजी तर बिंदास म्हणल्या महिनाभर राहा.
अयो महिनाभर नाही,
अशी हाणेल ना दुर्गा.
हा.
महिनाभर नाही, उद्या सकाळ.
राहते आता आली तर दोन चार दिवस येते जाते.
काय लागते ते की तिला? दूध बिध खाते का ती? होय का?
दाजींना पण ये घेऊन
लाडकी बहीण योजना चालू झाली, फॉर्म भरून घेऊ.
सकाळ पण भाऊजी म्हणलं शूटिंगला
फॉर्म नाही भरला अजून.
तुझं काय?
कसं सोडवणार?
हा काय
कोंबड्या.
कोंबड्या इथं बसलाय.
काय
काय नाही.
नुसतं कावरे वर रेडावली बघती या. काय तर बोलते.
घाबरली ती.
रडतोय बघा आधी.
अगं हवी तयार
राधू तुझं काय?
रडतोय मग.
ते तिथंच काय तरी दोघांचं
तू सकाळी शाळेत गेली.
दाजी आली असं तर ती शूटिंग चालू या.
बरं काय सांगितलं मी बसवाल्याला?
आजीने सांगितलं होतं.
काय सांगितलं काय तू?
बसवाल्याला म्हणलं आज सुट्टी आहे म्हणलं, इथं कोण नाही, खाल्ल्या घरी आणून तिथं राधाला घालवा.
काय
म्हणलं बरं आहे.
बरं झालं तेवढं तरी काम केलं आहे ना.
काय झालं?
का?
शूटिंग आहे म्हणली तिकडं, शूटिंगला समधी गेले ती.
हा.
राधूला इकडल्या घरी आणून सोडा म्हणली.
बसवाला इकडं आलता काय?
हा बसवाला इकडं आलता.
अगं येऊ.
शेंग खायची तुला?
आता काय लय भूक लागली पण जाऊ दे.
नाही शेंग खायची
काय
काय ते आता कालू नाही भाकर डबा देऊ का?
का?
चार बार फोन केला, एकदा तुला केला, एकदा ह्याला केला, एकदा तायला केला.
मला डोसा आणायचा आहे. डोसा डोसा.
डोसायचे का?
काय पण म्हणते आता हे काय? हा
लाडकी बहीण योजना निघलेत, डोसा आणायचा आहे खायला.
ते आपण हे बनवू की ते जोक 1500 रुपये आले तर काय काय करायचं
हा.
ते शॉर्टकटमध्ये शॉर्ट थोडं बरं.
सांगितलं की.
शॉर्ट व्हिडिओ
बरं काय हिला ठेवायचं महिनाभर राहायचं म्हणते.
काय ते दाजीला काय वारे सोडायचं वय?
राहू दे की, काय तुमच्या अंगावर आहे काय ते? होय,
हं?
तुला वाटतंय का?
काय तुमच्या अंगावर आहे काय ते लय? राहू दे.
अंग दाजीला काय पंढरपूरला,
होय, पण तुला काय वाटतंय मी
दाजी
दाजीला असं पंढरपूरला इकडं बघ ते.
म्हणेल का?
<laughs> गण लावा रुपया टाका, गण लावा रुपया टाका.
गन लावायचा आणि त्यो हा.
पण मी म्हणन का मला बनवायचंय.
नाही ना. हरे माऊली म्हणलं चाल.
जय हरी जय हरी हरी माऊली नाही, जय हरी.
जय हरे. जय हरे दाजीने आज थांब की, थांब की इकडे बघ की.
नाही तसलं नाही मला जमत तसलं मागे सर.
असं लावलं ती म्हणणार जय हरे हरे माऊली आणि जाणार दाजी. अहो अहो ते
पैसे दे की गंध लावल्याला.
उद्या पण गंध मिक्स करायला पण उद्या पण धंदा करायचा आहे.
गंधापूर ताईने इकडनं कॉल करून सांगायचं येताना मला साडी आणा, सुट्याने सांगायचं मला येताना ही आणा ती आणा.
मग दाजी एकदमच असा, दाजी असे आडव्या बांबूर काटे टाकणार.
दा
दर्शनाला जाऊन द्या, गंधच लावा दर्शनाला जाऊन, आणि एक गंध 100 रुपयाला.
नाही नाही दाजीने फोन करून तुला नाही तर मला म्हणलं पाय तिकटाला सोड.
ए, गप्प आहे.
असं होणार.
नाही नाही नाही, तिकटाला नाही, दाजीने काठीच टाकायचे आडवे, गंध लावून नाही तरी तो निघ माघारी.
आज गेम घ्यायचा या कृष्णाचा. 6 बारकुलो एवढूस चेंडू घ्यायचा तर आणि ती असं टेबलवर झाकणार, 2 रेषा वाढणार, ह्यांच्या हातात गलास देणार. मी चेंडू टाकला की त्यांनी गलासात थांबवायचा, त्या रेषा पुढे गेला की आउट. किती जण किती चेंडू थांबवतात ते बघायचे. असा गेम कसा थांबवशील? नाटक केलं की डायरेक्ट
असं धरून
गलासात झेलायचा का असं?
डायरेक्ट जिंती.
ते दाजन तुझं तू बघून घे.
हा, डायरेक्ट जिंती.
अरे बहीण आहे का ते तिचा आई बाप येते ती. ते आई बाप असलं म्हणजे आई बापाशी नेऊन घालवलं डायरेक्ट तुम्ही बायका नेता का बहिणीपाशी सोडून नेऊन सोडताय. जणू काय ते आई बाप असले म्हणे.
नेलं कसं होतंय, कुणी कुणाकडे गेलं पाहिजे.
उलट बहिणीने आपल्याकडे यायचं असतं का आपण तिच्याकडे घालवायचं असतं?
ए तुझ्याकडे आणून सोडतो ग बस.
मग माझ्यापाशी आहे त्याची की राहू दे
नाही नाही,
तुझ्याकडं
माझ्यापाशी, मी कुठं घालवते?
ताई दाजी आहे तर ती त्या दोघींचा आई बाप आहेत, कधी पण आणून सोड.
मी किती केलं तर सासू या, मी कुठं आहे त्यांची?
नाही, कधी पण आणून सोड जिंतीला दोघींना पण.
नाही, मी किती केलं तर सासू या.
नाही नाही हिला आहे ना हिच्याकडेच आणून सोडतो आता.
सासू पशी राहिले तर कोण काय म्हणणार आहे?
नाही गेम मध्ये केलं काय राधू कुठं सोड ग,
आता
आत्यापाशी.
माझ्यापाशी आणून सोड.
कुठं सोड?
आम्ही बिंदास दोघीन करू खाऊ राहू.
बरं आता तू येते तिकडल्या घरी?
गेम घ्यायचा मला कशाला जातो आता?
नाही घरी जाऊन येतं की.
का घरी काय का कशाला ये हा?
कपडे
ये ये जा जा कशाला करतो
अरे मग कशाला ये जा कराय, संध्याकाळी सगळी जाऊ की मग.
का?
बरं ठीक आहे, मग मी चेंडू घेऊन येतो बारकुला बॉल.
हा, तू जा घेऊन ये.
सागर गेला त्याला सांगितलं नाही
नाही ते नसतं आणत, ते मला पाहिजे तसं पाहिजे,
लेकरांना खेळायचं दोघं चेंडू आण.
मला पाहिजे तसलं आणतो.
लय बी बारीक आण नको, लय बी आण नको बारीक.
ह्याने एक पॅकेट आणलं होतं, किती त्याच्यात 12 का काय 6 किती चेंडू होतं र, तिकडं आणलं होतं, एक इकडं एक तिकडं,
12 12 50 रुपयाचे 12.
बर
जिकडं तिकडं सगळं गेलं.
50 रुपयाला 12.
जिंकलंय सगळं.
बरं आता हे काय लावलंय तू आणायला? होय रे, काय आणायला लावलंय तू?
आता मासे आणायला लावले तर मासा असा फेकायचा बादलीत सगळ्यांनी असा, जर कोणाचा मासा राईट जर पल्ला बादलीत तर
हा हा.
वास असतं वय करून खायचं वय.
त्याने ते करून खायचा. खायला आणल्यात मासा, गेमला नाही आणलं.
नाही, मासा काय करायचं, मासा असा
अरे ओरिजिनल आणल्या तर डुप्लिकेट नाही खेळायचं.
टाकायचा, जनता मासा जिवंत होईल तो जिंकला. काय
आणि मेलेलं मासा असलं तर काय करायचं?
मेलेला मासाच नसणार आहे त्यात.
नाही, मेलेलं मासा असलं ती काय जिथं मासा असते ते तेव्हा मेलेलं असते.
तर आता शूटिंग करून आलोय, त्याने लावल्यात मासा आणायला. इकडं खाल्ल्या घरी जाऊन येतो मी, मला काय कर्मा नाही. कुठे गेले रे हे?
तुकडं धुतली ना ते काय ते मग काय म्हणते घातलं
हे कुठे गेले?
बाहेरचा सुंदर आला मी पण येते.
हे तर पूजाच घाल की एखादा.
सागर कुठे? काय करता रे तुम्ही? हाय का आता एवढ्यात भांडणं करत होती हा, लगेच एक झाली.
नुसतं भिजवून पिशव्यात काढल्या तर पाय किती मोठा दिसायला लागला तो.
हे बघितलं का?
टाकल्या तर पाय
कॉम्प्युटर मोबाईल, कॉम्प्युटर मोबाईल एवढंच पाहिजे त्याला. तू उद्यापासून अंगणवाडी जरा.
एकाच एका
हा
मी कुठं घालायचं हात पांघरून धुते ते कुठं घातले
आणि मी पण येतानाच घातले.
पिवड्यावर लक्ष ठेव तिकडं.
असं पांघरून घेतलं का ते पांघरून धुतले ते आणि त्या ह्या भिजवं टाकून दिले मला. मी टाकून फिरायला
कुठे गेले कोण? घरात तर कोण दिसा नाही गड्या. पूजा काय करते?
काय पिवड्याला झोपवते.
ते गेम घ्यायचा या, ते मास जिवंत आणल्या तर ती टाकायचं बादलीत, असा फास्ट टाकाय मासा मेला पाहिजे.
हा.
मासा मेल्याला पुन्हा जिवंत झाला, ज्याचा मासा मरत नाही तो हारला.
हा. माशाला कसं करायचं?
बघ ना आता कसा गेम घेतोय नवीन.
चला.
हा इकडं बघा, ताईच्या डिगातल्या एवढा डिग इकडं शेंगा
पिवडी रोज खाते त्याला. मोठीच्या मोठे घेऊन खाते.
दिल्या त्या शेंगा बघा. ह्यातल्या तुम्हाला सांगतो, मला ना प्रियंकाला दिल्यात.
खायला थोड्याशा.
हा हिथंच आहे शेंगा, काय करता बस मासं आणल्यात, ती मासं कर, संध्याकाळ गेम घेऊ. तेवढं झालं आता. हो इकडं पण शंभू मन नाही कोण. ओयू पायऱ्यावर चुलत आली ग एकटीच. त्या दोघांना लक्ष ठेवू म्हणलं होतं, पडली असती कालच्या सारखी हात सटकून पडली गेले असते गडगडत खाली. बाब्या एवढ्या लांब नसतं यायचं पायऱ्यावर. चल इकडं हळूहळू करत पाऊल करत माया मागं आली. बघा मित्रांनो, तुम्हाला म्हणलं ना डोग्या माव माग येतो. आता कॉपी केला आजचा एपिसोड, आता बसतो एडिटिंगला, एडिटिंग करतो आणि उद्याच्याला जायचं मला ताईला सोडवायला रिटर्न. अशी फॅमिली कसं वाटतंय काय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ बघा जावा मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ सपोर्ट करा, व्हिडिओ बघा जावा. आता कालच्या रविवारचा वकिलाचा पण व्हिडिओ तो पण बघा. आता येणारा लाडक्या बहिणीचा बघा, त्या पुला जादूचा बनवला तो बनवा बघा. पांडू नवीन गाणं टाकलंय काल, ती बघा. उद्या कृष्णाचं गाणं नवीन शूट होतंय. त्याच्या पुल्या रविवार नवीन शूट दिंडीचं लावतोय. आज दिंडीचा विठ्ठल रुक्मिणी राधा ओम कृष्णाचं तिघांचं बघा, तो पण व्हिडिओ आला त्या चॅनेलला. तर चला बाकी इथंच थांबतो आता. बाकीचं बाकीच्या चॅनेलला बघा तुम्ही, ताईच्या, प्रियंकाच्या, पांडूच्या, पूजाच्या. तर इथं थांबतो. चला, असा सपोर्ट राहू द्या.